मित्रांनो, सम्राट केसरीची फायनल झाली आणि एक वेगळा निकाल सम्राट केसरीच्या फायनलला बघायला मिळाला. आज दिवसभर लोक आशा लावून बसले होते की आज बकासूर जिंकेल, आज घरणिकीचा राजा जिंकेल किंवा आज फुलोरे मामांचा हरण्या जिंकेल ह्या किंवा आज सातारा एक्सप्रेस बलमा जिंकेल, असं सगळ्या लोकांना वाटत होतं. पण फायनलला एक वेगळाच निकाल आपल्याला बघायला मिळाला आणि या फायनलच्या निकालामध्ये वाटेगावकरांचा रायफल आणि पब्लिकचं भिताड म्हणून जो बैल फेमस आहे तो म्हणजे पैलवान, या दोन बैलांनी सम्राट केसरीचा फायनलचा एक नंबर केलेला आहे. आणि मित्रांनो, म्हणूनच बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हटलं जातं की बैलगाडा क्षेत्रामध्ये काहीही होऊ शकतं आणि जिथे नियम आणि सगळे व्यवस्थित ज्या मैदानामध्ये पाळले जातात त्या मैदानामध्ये कोणीही सांगू शकत नाही की फायनलच्या फेऱ्यापर्यंत काही होऊ शकेल. मित्रांनो, खूप सुंदर गाडी पळाली होती. त्याच्या क्रमांक 3मध्ये जर बघितलात तर खूप सुंदर बकासूर आणि आपला तांबेकरांचा सर्जा पळाला आणि तिकडे घरणिकेचा राजा आणि लारा पळाला आणि जबरदस्त गाडीमध्ये दोन्ही चुरस बघायला मिळाली. परंतु एकदम शेवटच्या क्षणी बकासूरने सेमीफायनल जिंकली होती आणि तिकडे बघितलात तर आपल्या हरण्याने आणि सातारा एक्सप्रेस बलमा या दोन्ही बैलांनी म्हणजे सुट्टा निकाल घेतला होता सेमीला आणि म्हणून असं वाटत होतं की फायनलला हरण्या आणि आपला सातारा एक्सप्रेस बलमा हे दोन बैल फायनलचे मानकरी होऊ शकतात. आणि असं वाटत असतानाच ह्या दोन्ही गाड्या जर बघितलात तर दोन्ही गाड्या फायनलमध्ये लॉबी झाल्या आणि दोन्ही गाड्या बाद झाल्या. बकासूरची गाडी पब्लिकला लागली होती 7 नंबर ट्रॅकवरती आणि 7 नंबर ट्रॅकवरती 6 नंबरवरती हरण्याने सातारा एक्सप्रेस बलमाची जो गाडी लागली होती आणि तिकडून ह्या दोन्ही गाड्या फॉल झालेल्या आहेत. आणि इकडच्या पब्लिकने आपल्या ह्या रायफल आणि पब्लिकचं भिताड पैलवान या दोघांनी एक नंबर केलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला बरेच दिवसानंतर एक नवीन असे एक नंबरचे मानकरी मिळाले, तर पैलवान आणि रायफल या दोघांचं आपण खूप खूप अभिनंदन करूया. बाकीचे बैल देखील खूप चांगले पळाले आणि हार जीत ही होतच असते. बघा, किती जरी काय जरी झालं तरी खेळ म्हटला की हार आणि जीत होत राहणार, परंतु जो बैल जिंकतो तर त्याने देखील मेहनत केलेली असते, तर त्याचं आपण मन भरून कौतुक हे केलंच पाहिजे. त्याच्यामुळं आज रायफल आणि पैलवान यांचं खूप सारं कौतुक आणि खूप सुंदर गाडी पळाली. आपले बारीक ड्रायव्हर हे त्याचे ज्या ड्रायव्हर होते आणि खूप बारीक ड्रायव्हरांनी पब्लिकला लागूनसुद्धा खूप सुंदर गाडी पळवली. बारीक ड्रायव्हरांनी जबरदस्त गाडी बघायला मिळाली. खूप चुरशीची वाटत होती. असं वाटत होतं की चुरस बकासूरची गाडी आणि हरण्यामध्ये होईल, पण बघितलात तर पहिल्याच काही क्षणांमध्ये या दोन्ही गाड्या फॉल झाल्या आणि त्या पाठीच राहिल्या आणि बाकीच्या 5 गाड्यांमध्ये चुरस निर्माण झाली आणि इकडून 1 नंबर आणि 2 नंबरवर ट्रॅक असलेल्या गाड्यांमध्ये चुरस होती शेवटपर्यंत आणि त्यामध्ये आपल्या रायफल आणि पैलवान या दोन्ही बैलांनी जबरदस्त पळ दाखवत 1 नंबर ट्रॅकवरून आजचा सम्राट. मित्रांनो, जे बैल जिंकलेत त्यांचं खूप सारं कौतुक आणि जे हारलेत त्यांचं देखील अभिनंदन की त्यांनी आजच्या दिवसभरामध्ये खूप चांगला पळ दाखवला. मित्रांनो, आजच्या संपूर्ण सम्राट केसरी या मैदानाविषयी तुम्हाला काय वाटतं हे नक्की आम्हाला कळवा आणि अशाच बैलगाड्याविषयक अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.